जीवन जगणं ही एक कला असून ती आत्मसात करणारा खरा कलावंत होय, असा अमृततुषार आपण प्रवचनासाठी घेतलेला आहे. जीवन जगणं ही एक कला आहे, याचं ज्ञान आपल्याला नसल्यामुळे आपण जीवन जगत असताना ते कसं तरी जगतो आणि त्याच्यातून काहीतरी निर्माण होतं. जे काहीतरी निर्माण होतं ते नेहमी दुःखाचंच असतं, असं आपल्याला साधारणपणे 99% लोकांना अनुभव आहे. 1% आपण सोडून द्यायचा अपवाद म्हणून. ह्याचं कारण का? याचं एकमेव कारण की जीवन जगण्यासाठी जी महत्त्वाची तत्व आहेत ती तत्व आपण कधी ध्यानातच घेत नाही. किंबहुना त्या तत्वांचं अस्तित्व सुद्धा आपल्याला जे ज्ञात असतं ते केवळ शाब्दिक असतं. उदाहरण द्यायचं झालं तर आपल्याला जीवन जर यशस्वी करायचं असेल, सुखाचं करायचं असेल, आनंदाचं करायचं असेल, शांती समाधानाचं करायचं असेल, तर त्याच्यासाठी 5 तत्व अतिशय महत्त्वाचे आहेत. पहिलं 5 तत्वापैकी पहिलं तत्व म्हणजे मी, दुसरं तत्व म्हणजे मन, तिसरं तत्व म्हणजे प्राण, चौथं तत्व म्हणजे सुख आणि पाचवं तत्व म्हणजे देव. ही 5 तत्व अतिशय महत्त्वाची आहे आणि या 5 तत्वाचं ज्ञान आपण करून घेतल्याशिवाय आणि ते ज्ञान करून घेतल्यानंतर जीवनामध्ये त्याचा उपयोग केल्याशिवाय खऱ्या अर्थाने आपलं जीवन यशस्वी होणार नाही. म्हणून आर्ट ऑफ लिव्हिंग असं म्हटलेलं आहे. What is Jeevanvidya? Jeevanvidya is the science of art of living. पहिली गोष्ट म्हणजे it is a science. लक्षात ठेवायला पाहिजे की jeevanvidya म्हणजे सायन्स आहे. How to live life successfully, happily, peacefully. आणि म्हणून हे jeevanvidya हे सायन्स आहे, हे आपण पहिलं लक्षात घेतलं पाहिजे. आणि सायन्स म्हटलं की तिकडे अंधश्रद्धा नाही. जीवनविद्येमध्ये अंधश्रद्धेला स्थान नाही, काडीचंही नाही, कणभर पण नाही. जीवनविद्येमध्ये अंधश्रद्धेला स्थानच नाही. याचं कारण का? याचं कारण jeevanvidya is a science, ते विज्ञान आहे आणि विज्ञानामध्ये सायन्सला अंधश्रद्धेला वावच नाही.
आता ही जीवनविद्येमध्ये हे जे सायन्स आहे, हे सायन्स कशाचं आहे? आर्ट ऑफ लिव्हिंग, की जीवन जगण्याची ही जी कला आहे ती कला आपण आत्मसात करायची, हे कशी करायची याचं जे सायन्स आहे ते आपण समजावून घेतलं पाहिजे. आणि म्हणून मगाशी सांगितलं की हे सायन्स समजून घेण्यासाठी यामध्ये असणारी ही जी 5 तत्व आहेत, ही पंचतत्व अतिशय महत्वाची आहेत आणि ती आपण जर समजावून घेतली नाही, त्याच्याबद्दलचं ज्ञान करून घेतलं नाही आणि संपादन केलेलं ज्ञान आपण वापरामध्ये आणलं नाही तर त्याचा काय उपयोग नाही. कारण ज्ञान संपादन केल्यानंतर तर वापर केला पाहिजे. एखादा मनुष्य लढाई करायला शिकला, ज्ञान संपादन केलं, पण लढाई करायला कुठे गेला नाही किंवा लढाई करण्याचा कधी प्रसंग झाला नाही, म्हणजे केलेलं संपादन केलेलं ज्ञान सुद्धा तो विसरून जाईल. कळलं की नाही? म्हणून ज्ञान हे संपादन केल्यानंतर त्याचा वापर करायचा असतो. आता पेटीच वाजवणं हे ज्ञान आहे, कला जरी असली तरी कला आणि ज्ञान म्हणजे काय, त्याच्यामध्ये फरक नाही विशेष. विद्या आणि कला याच्यामध्ये काही विशेष फरक नाही. तेव्हा ही कला आहे, पेटी वाजवण्याची कला, पेटीच वाजवली नाही बरेच दिवस तर तो विसरून पण जाईल. तेव्हा हे जे ज्ञान जे आहे, हे ज्ञान आपण संपादन केल्यानंतर त्याचा वापर जीवनामध्ये करणं याला महत्वाचं आहे. म्हणून विद्या आणि कला याच्यातला फरक काय? विद्या म्हणजे ज्ञान संपादन केल्यानंतर तुम्ही ज्या वेळेला ते जीवनामध्ये उतरवता तेव्हा त्याला कला म्हणतात, तेव्हा त्याला कला म्हणतात. जीवनाशी संबंधित ज्यावेळेला होतं तेव्हा ती कला, आणि नुसतं तात्विकतेने असते तेव्हा ती विद्या. आणि म्हणून ही विद्या आणि कला याच्यातला हा जो फरक आपण जर नीट लक्षात घेतला तर आपल्याला जर जीवन यशस्वी करायचं असेल तर त्याच्यासाठी 5 तत्व ही आपण समजावून घेतली पाहिजे. आज आपण जर विचार केला तर मी म्हणजे कोण जर विचारलं तर मी म्हणजे कोण हेच आपल्याला ठाऊक नाही. आहे ठाऊक? मी म्हणजे कोण आपल्याला ठाऊक नाही. आणि जे ठाऊक आहे ते पूर्ण अज्ञान. जे ठाऊक आहे म्हणजे जे आपल्याला ज्ञान आहे मी बद्दल ते संपूर्णपणे अज्ञान आहे. आणि म्हणून मी कोण हे सामान्य माणसालाच काय, पण विद्वान माणसाला सुद्धा मी कोण माहीत नाही. तथाकथित आपण ज्यांना म्हणतो अमक्याला साक्षात्कार झाला आणि तमक्याला साक्षात्कार झाला, हा बुवा बाबा वगैरे, यांना सुद्धा हे ज्ञान नसतं. मी कोण हे ज्ञान नसतं, ह्या बाबा बुवाना वगैरे सुद्धा नसतं.
कारण का? कारण मी कोण हे आपल्याला समजायला, ते ज्ञान संपादन करण्यासाठी, ती विद्या संपादन करण्यासाठी आपल्याला कोणाकडून तरी मार्गदर्शन करून घेऊन मग अभ्यास केल्यानंतर मग त्याचं आपल्याला ज्या वेळेला अनुभव येतो त्यावेळेला आपण मी कोण हे कळतं, तोपर्यंत कळत नाही. म्हणून याच्यासाठी मी कोण हे वाटतं इतकं सोपं नाही. नंतर काही संप्रदाय अशा आहेत, अहम ब्रह्मास्मी, मी ब्रह्म आहे. अहो मी कोण म्हणजे काय? मी ब्रह्म आहे. कळलं की नाही? सहज सांगतात मी ब्रह्म आहे म्हणून. आता ह्याला मी म्हणजे कोण ठाऊक नाही, ब्रह्म म्हणजे काय ठाऊक नाही, आणि मी ब्रह्म आहे हे आहे म्हणजे काय हेही ठाऊक नाही. मग ह्याच्यातून निर्माण काय होतो? ब्रह्म घोटाळा निर्माण होतो. ह्याच्यातून ब्रह्म घोटाळा निर्माण होतो. मग ह्याच्यासाठी केलं काय पाहिजे की मी कोण हे आपण समजतो इतकं ते सोपं नाही. काय म्हणतो, शिवोहम शिवोहम, मी शिव आहे असं म्हणतो, मी ब्रह्म आहे. हे जे आपण म्हणतो सोहम, हे जे आपण म्हणतो हे आपण शब्दाचा वापर करतो. लोकांच्या ध्यानामध्ये येत नाही की हे शब्द आहे आणि या शब्दाचा नुसता उच्चार करून ज्ञान प्राप्त होणार नाही. लक्षामध्ये आलं की नाही? शब्दाचा नुसता उच्चार करून ज्ञान प्राप्त होणार नाही. ज्ञान याचा अर्थ काय? ज्ञान याचा अर्थ अनुभव. ज्ञान या शब्दाचा अर्थ अनुभव. तिकडे एक मी निखारा ठेवला आणि लहान मुलाला सांगितलं, त्या निखाऱ्याला हात लावला तर हात भासतो, करपाठ करपाठ. मग त्या मुलाने निखाराला हात लावला की हात भासतो, निखाराला हात लावला की हात भासतो. किती वेळा पारायण केलं? हे पारायणच, पुन्हा पुन्हा बोलणं म्हणजे पारायणच. मग त्याला आवर्तन म्हणा, जप म्हणा, पारायण म्हणा, एखादी गोष्ट पुन्हा पुन्हा करणं म्हणजे पारायण. तेव्हा त्यांनी हे वाक्य किती वेळा म्हटलं? 1000 पारायण नव्हे, लाख पारायण केली. निखाराला हात लावला की भासतो, निखाराला हात लावला की भासतो. पण भासतो म्हणजे काय हे अजून याला ठाऊक नाही. याने अजूनपर्यंत पाठच केलंय. हा, याने पाठच केलं नुसतं. मग एक दिवस त्याला धरला हात आणि त्या निखाऱ्यावर ठेवला. अरे भाजला भाजला, आता कळलं ना, आता पाठ करायला पाहिजे. मग आता कशाला पाठ करायला पाहिजे? आता जन्मभर लक्षात.
कळलं की नाही? जरी झोपेतून उठवलं तरी सुद्धा निखाऱ्याला हात लावला म्हणजे भासतो म्हणजे काय हे आता त्याला बरोबर कळलं. आता पाठ करण्याची गरज नाही. शब्दज्ञान आणि आत्मज्ञान म्हणतात त्यातला फरक हा असा आहे. म्हणून परमार्थामध्ये शब्दज्ञानच जास्त, परमार्थामध्ये शब्दज्ञान जास्त, आत्मज्ञान नाही. याचं कारण का? शब्दज्ञान आणि आत्मज्ञान यांना जोडणारा पूल आहे, त्याला साधना म्हणतात. त्याला साधना, ही साधनाच कोण करत नाही. निन्या संप्रदायामध्ये तुम्ही जर गेलात ना, काय म्हणा साधना करण्याची गरजच काय, मी ब्रह्म आहे. आता मी ब्रह्म आहे म्हटलं तर आता साधना काय करायची? आता तुम्ही सांगा, असं जर तो एखादा मनुष्य म्हणाला तर हा ब्रह्म घोटाळा ब्रह्मदेवाला सुद्धा काढून टाकता येणार नाही. हा जो ब्रह्म घोटाळा आहे हा प्रत्यक्ष ब्रह्मदेवाला सुद्धा काढून टाकता येणार नाही. म्हणून याच्यासाठी काय केलं पाहिजे? याच्यासाठी मी कोण ज्ञान म्हणजे अनुभव आला पाहिजे. अहो, ज्ञानेश्वरमध्ये एक ओवी आहे, अर्जुनपण न घेता मी ऐसे पंडुसुता, उठत असे तत्वता ते तयाचे रूप, असं म्हटलेलं आहे. आता सगळेजण हे ज्ञानेश्वरीमध्ये ओवी पाठ करतात, अर्जुनपण न घेता मी ऐसे पंडुसुता, उठत असे तत्वता ते तयाचे रूप. किती वेळा म्हटलं, किती पारायण केली आतापर्यंत? केली 500 पारायण. आणि 500 पारायण करत असताना हे 500 वेळा म्हटलं, अर्जुन पण न घेता मी ऐसे पांडुसुता, उठत तत्वता तयाचे रूप, असंच करतोय तो, आणि आयुष्यभर तो असंच करत राहणार. कळलं की नाही? अनुभव काय नाही. आता ज्ञानेश्वर महाराजांनी ती जी ओवी तिकडे जी सांगितलेली आहे ती पाठ करण्यासाठी सांगितलेली आहे का अनुभवण्यासाठी सांगितलेली आहे? म्हणून नामदेव महाराजांना सांगावं लागलं, नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी एकतरी ओवी अनुभवावी म्हणून सांगितलं. म्हणून नामदेव महाराजांना आणि स्पष्ट शब्द सांगावं लागलं, एकतरी ओवी अनुभवावी. म्हणून अर्जुन पण न घेता मी ऐसे पंडू सुद्धा उठत असे तत्वता ते तयाचे रूप, हे अनुभवायचं आहे, हे पाठ करायचं नाही. हे अनुभवायचं आहे, हे पाठ करायचं नाही. आणि हे अनुभवायला पाहिजे हे आपल्याला ज्ञानेश्वरी वाचल्यानंतर कळतं, म्हणून ज्ञानेश्वरी वाचायची. ज्ञानेश्वरी वाचायची कशासाठी? ज्ञानेश्वरीमध्ये प्रत्येक अध्यायामध्ये काय सांगितलेलं आहे? सुरुवातीला गुरु महिमा सांगितली. सद्गुरूचा महिमा प्रत्येक अध्यायाच्या अगोदर ज्ञानेश्वर महाराजांनी आणि मुक्त कंठाने गायलेला आहे. कशासाठी गायला? उगीच की हे सगळं जे ज्ञान जे आहे हे तुला गुरुशिवाय मिळणार नाही, हे प्रत्येक वेळेला प्रत्येक अध्यायाला सांगितलं. कारण का, माणूस विसरण्याकडे कल आहे माणसाचा.
माणूस आता बघा, माणसाचा कल एरवी कसा झोपण्याकडे, जरा वेळ मिळाला की झोपला, जरा वेळ मिळाला की झोपला. झोपण्याकडे जसा कल असतो माणसाचा, तसा जीवनामध्ये माणसाचा विसरण्याकडे कल असतो, की माणूस विसरतो. आणि हे त्याचं विसरणं जे आहे हे संतांना बरोबर ठाऊक आहे. आणि म्हणून ह्याला पुन्हा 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 हलवून हलवून जागा केल्याशिवाय हा रेडा जागा व्हायचा नाही हे संतांना माहिती होतं. आणि म्हणून काय वारू मी या संतांचे उपकार, निरंतर मज जागविती, असं जे म्हणतात तुकाराम महाराज, ते यथार्थ आहे. म्हणून याच्यासाठी मी कोण ही गोष्ट बोलायची नाहीये, ती गोष्ट अनुभवायची आहे. म्हणून हे बोलाते शास्त्र नव्हे असं म्हटलंय, हे अनुभवाचे जोगे नव्हे बोलायचे असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून हे अनुभवण्यासाठी जे आपण करायचं असतं त्याला साधना म्हणतात. आता साधना जेव्हा म्हणतो आपण त्याला साधना ही कोणाकडून तरी घेऊन शिकायची असते, करायची असते आणि मग त्याच्यातून अनुभव मिळवायचा असतो. म्हणून साधना कोणाकडून तरी शिकायची, ज्याच्याकडून साधना शिकतो त्यांना आपण सद्गुरू असं म्हणतो. ज्यांच्याकडून आपण ही साधना शिकतो त्यांना आपण सद्गुरू असं म्हणतो. सद्गुरू प्रथम ज्ञान देतात आणि मग साधना शिकवतात. आणि म्हणून दिव्य बोध आणि दिव्य साधना अशा दोन सद्गुरूचे दोन चरण आहेत. दिव्य बोध आणि दिव्य साधना हे सद्गुरूचे दोन चरण आहेत. हे दोन चरण जो धरतो त्याच्यावर सद्गुरू कृपा होते. हे दोन चरण जो धरतो त्याच्यावर सद्गुरूची कृपा होते. म्हणून हे दोन चरण हे खरे चरण सद्गुरूचे, आणि शरीराचे जे चरण जे आहेत हे स्थूल चरण, मग ते धरू नये असं नव्हे, पण हे दोन जे चरण जे आहेत हे चरण महत्वाचे आहे, ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून बोध, दिव्य बोध आणि दिव्य साधना हे दोन चरण आपल्याला घट्ट धरता आले पाहिजे. हे घट्ट धरण्यासाठी सद्गुरूच्या ठिकाणी प्रेम, निष्ठा, श्रद्धा, आपलेपणा या सगळ्या गोष्टी, पूर्ण शरणागती ह्या अभिप्रेत आहे. ह्या जर नसेल तर दिलेला बोध आणि दिलेली साधना त्याच्या डोक्यावरून जाते, त्याच्या डोक्यात शिरतच नाही, त्याच्या डोक्यामध्ये शिरतच नाही. त्याला वाटतं आपल्याला डोक्यात शिरलं म्हणून, पण ते डोक्यात शिरलेलं नसतं, हे आपण लक्षात घ्यायचं. म्हणून याच्यासाठी मला बरोबर समजलं की नाही हे सद्गुरूकडून कन्फर्म करून घेतलं पाहिजे. नाही तर मला समजलं, ह्याला काहीच समजलेलं नसतं. कळलं की नाही? ह्याला काहीच समजलेलं नसतं, पण विचारलं समजलं समजलं, मान डोलवतो. सांगायचा मुद्दा असा की समजलेलं काहीच नसतं, पण समजलं असं वाटतं, कारण बुद्धीची घमेंड असते. या इथे बुद्धीची घमेंड जर असेल ना तर तो मेलाच म्हणून समजेल. कळलं की नाही? तर बुद्धीची घमेंड म्हणून एका ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीमध्ये फार सुंदर सांगितलेलं आहे, येत व्युत्पत्ती आगवी विसरिजे, थोरपणा परा सांडिजे, जै जगा धाकुटे होईजे तै जवळीक माझे, असं म्हटलं. येत व्युत्पत्ती आगवी विसरे, तू असशील ज्ञान, शब्द ज्ञानी असशील, तू बरंच पाठांतर केलं असशील, कळलं की नाही, तू बरीच पुस्तकं वाचली असशील, पण वाचून मनुष्य वाचत नाही, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून मी पुष्कळ ज्ञानी आहे हा जर अहंकार असेल तो अहंकारच तुझ्या ज्ञानाच्या आड येईल, आत्मज्ञानाच्या आड तोच अहंकार येतो. म्हणून हे तर व्युत्पत्ती आगावी विसरायचे, थोरपण परा सांडिले. तुला जर वाटत असेल मी थोर आहे, कोणतरी मोठा आहे असं वाटत असेल, ते घेऊन जर सद्गुरूकडे जाशील ना तर काही त्याचा उपयोग नाही. शुकमुनीची गोष्ट माहिती की नाही? शुकमुनी म्हणजे एक थोर पुरुष, कळलं की नाही? तर त्यांच्याबद्दलची अशी गोष्ट आहे की एकदा शुकमुनी जात होते आणि त्याच्या पाठीमागून व्यास शुकाला हाक मारत होते, अरे शुका शुका, ते मागून येत होते. शुक पुढे जात होता आणि व्यासदेव म्हणजे त्याचे वडील मागून येत होते. आणि जाता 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 ते एका तलावावरून जात होते. त्या तलावामध्ये काही स्त्रिया स्नान करत होत्या, काही स्त्रिया स्नान करत होत्या. शुकदेव जेव्हा तिथून गेले त्यावेळेला शुकाकडे पाहून त्या स्त्रियांना काही आणि लज्जा वाटली नाही आणि कोणी आपला पदर बिदर काही सावरलं नाही. शुकदेव पुढे निघून गेले. पाठीमागून व्यास आले. व्यासांना पाहिल्याबरोबर त्या सगळ्या बायकांनी आपापले पदर सावरले आणि तत्पर राहिले. ही गोष्ट शुकाच्या लक्षात आली. शुक म्हणाला, पा आम्ही कशा आहोत, आमच्याकडे अद्वैत ज्ञान किती आहे पहा म्हणाले की त्या बायकांना जरा सुद्धा लाज वाटली नाही माझ्याकडे बघून, पण आमच्या पिताजी मोठे ज्ञानी स्वतःला समजतात, पण त्यांना पाहून स्त्रिया लाजल्या, कारण त्यांच्या ठिकाणी द्वैत आहे, मी अद्वैती आहे असं नाव.
आता व्यास मुनीच ते बोलून चालून त्यांच्या लक्षात आलं की शुकाला अहंकार झालेला आहे आणि अहंकार काढल्याशिवाय याचा उद्धार होणार नाही. जगामध्ये लक्षात ठेवायचं, अहंकार गेल्याशिवाय उद्धार नाही. तुका म्हणे देव झाला, अहंकार गेला तुका म्हणे देव झाला असं म्हटलेलं आहे. अहंकार गेल्याशिवाय देव होत नाही, म्हणजे देव पण प्राप्त होत नाही. त्या शुकमुनीला अहंकार झाला ही गोष्ट व्यासमुनीच्या लक्षात आली आणि मग व्यासमुनी सांगितलं, शुका अरे जरा एक दिवस त्या जनक राजाला भेटून ये, तो एक थोर सत्पुरुष आहे, त्याला भेटून ये. तो राजा आहे पण तरी सुद्धा तो थोर सत्पुरुष आहे, लक्षात ठेव, त्याला भेटून ये. त्याला काय जाऊन भेटायचं? शुकाला वाटलं त्याला काय जाऊन भेटायचं. पण व्यासाने पुन्हा सांगितलं, तो एक थोर सत्पुरुष आहे, त्याला जाऊन भेट. आता वडील सांगतात म्हटल्यानंतर मग आता जाणं प्राप्त झालं. शुकदेव गेले आणि आता राजाचा राजवाडा म्हटल्यानंतर कोणाला काही एकदम आतमध्ये प्रवेश हा कधीच नसतो. द्वारपाल त्या ठिकाणी होता. त्या द्वारपाला सांगितलं शुकाने, अरे जा आतमध्ये, म्हणजे सांगण्याची पद्धत पहा, जा आणि तुझ्या राजाला सांग, तुझ्या राजाला, मी ह्याचा जाऊन काय राजाच नाही, मी शुकदेव आलेलो आहे म्हणून जा सांग जा. हा गेला राजा, बाहेर कोणतरी एक आलेला आहे ऋषी कोणतरी, आणि तो सांगतो आहे मी शुकदेव आलेलो आहे असं राजाला जाऊन सांग. जनक राजा त्या द्वारपालाला म्हणाला, तू त्या ऋषीला जाऊन सांग की तू आतमध्ये एकटाच ये, तुझ्या बरोबर जो कोण आहे त्याला बाहेरच ठेव. कळलं की नाही? तू आतमध्ये एकटाच ये आणि तुझ्या बरोबर जो कोणी आणलेला आहेस त्याला बाहेरच ठेव. शुकाने पाहिलं, अरे माझ्या बरोबर कोण नाही. राजा म्हणाले काय ते बरोबर दिसत नाही राजा, जा राजाला जाऊन सांग माझ्या बरोबर कोण नाहीये, मी आतमध्ये येऊ इच्छितो म्हणून राजा जाऊन सांग. जनकाने पुन्हा तोच निरोप पाठवला, शुकाला सांग तुला आतमध्ये यायला हरकत नाही, पण ज्याला बरोबर आणलेला आहे त्याला बाहेरच ठेव आणि ये. तिसऱ्यांदा तसाच निरोप गेला. मग शुकादेवाची ट्यूब पेटली, तोही मोठा महात्माच ना, त्याची ट्यूब पेटली आणि त्याच्या लक्षामध्ये आलं त्यांना काय म्हणायचं हे त्याच्या लक्षात आलं. आणि मग हात जोडून आणि त्यांनी निरोप पाठवला, जनकांना सांगा की मला आतमध्ये येण्याची आपण परवानगी द्याल तर मी उपकृत होईल, असं अगदी नम्रतेने निरोप पाठवला. हा या म्हणावा.
आता या, कळलं की नाही? काय गंमत आहे की आपल्याकडे जोपर्यंत अहंकार आहे तोपर्यंत हा अहंकारच साक्षात्काराच्या आड येतो. साक्षात्काराच्या आड काही दुसरं येत नाही, फक्त अहंकार आड येतो, बाकी काही आड येत नाही. आणि म्हणून याच्यासाठी अहंकार गेल्याशिवाय साक्षात्कार होत नाही आणि साक्षात्कार झाल्याशिवाय अहंकार जात नाही. आता आली पंचायत, आता पंचायत झाली, मग आता याला उपाय काय? याला उपाय चक्रव्यूह ज्याला म्हणतात त्याचा भेद केला पाहिजे. चक्रव्यूह जो आहे त्याचा भेद केला पाहिजे. म्हणून हे दुष्ट चक्र आहे की अहंकार गेल्याशिवाय साक्षात्कार नाही, साक्षात्कार झाल्याशिवाय अहंकार जात नाही. हे याला दुष्ट विशेष सर्कल म्हणतात. ह्याला काय म्हणतात? विशेष सर्कल. हे जे दुष्ट चक्र जे आहे ह्याचं भेदन केलं पाहिजे आणि हे भेदन करण्याचं सामर्थ्य फक्त सद्गुरूंना आहे. हे भेदन करण्याचं सामर्थ्य फक्त सद्गुरूंना आहे. म्हणून सद्गुरूंना शरण जा, सद्गुरूंना शरण. पण सद्गुरूंना शरण जाताना हात जोडून जा, हात जोडून जा, हात जोड आणि पायातले जोडे बाहेर ठेव. कळलं की नाही? देवळामध्ये तुम्ही जेव्हा जाता तर पायात जोडे घालून जाता काय? पायात जोडे घालून तुम्ही देवळात जाता का? नाही. आणि पायात जोडे घालून देवळात गेलात तर काय होईल? ते पायातले जोडे काढतील आणि तुझ्या तोंडात मारतील. कळलं की नाही? तुझ्या पायातले जोडे काढतील आणि लोक त्याच जोड्याने तुला मारतील म्हणा. म्हणून पायात जोडे घालून जसं देवळामध्ये जाता येत नाही तसं अहंकार जोडून सद्गुरूकडे आपल्याला जाता येत नाही. मग तुम्ही म्हणा सद्गुरूकडे जायचं अहंकार नाही करण्यासाठी, मग काय करायचं? मग अहंकार आपल्या ठिकाणी आहे तो गेला पाहिजे, एवढी तरी आपल्या ठिकाणी जर भावना असेल तेवढी पुरे. किंवा माझ्या ठिकाणी अहंकार आहे, माझ्या ठिकाणी मी पणा आहे, माझ्या ठिकाणी अज्ञान आहे, माझ्या ठिकाणी अविद्या आहे, आणि हे गेल्याशिवाय मला देवाचा साक्षात्कार होणार नाही. आणि म्हणून याच्यासाठी सद्गुरूंना शरण गेलं पाहिजे. म्हणून मी तुम्हाला शरण आलेलो आहे एवढी जाणीव ठेवून जर तुम्ही सद्गुरूकडे गेलात तरी पुरे आहे. म्हणून नम्र होऊन जा, सद्गुरूकडे नम्र होऊन जा. अहंकाराने सद्गुरूकडे गेलात तर सद्गुरूंनी दिलं ना तरी सुद्धा तुझी झोळी अहंकाराच्या मोठ्या भोकाने फाटलेली असल्यामुळे दिलेलं त्या झोळीतून खाली गळून पडेल, ते तिकडे राहणारच नाही, त्या ठिकाणी स्थिरच होणार नाही. म्हणून याच्यासाठी ज्ञानेश्वर म्हटलेलं आहे, पै आपुलेनी भेदे विण जाणीजे जे माझे एकपण तयाचे नाव शरण मज येणे गा, म्हणून शरणागतीची जी व्याख्या केली. म्हणून शरणागतीची ही जी उच्च अवस्था आहे, ही उच्च अवस्था साधण्यासाठी शरणागतीची स्थूल अवस्था आपण प्रथम स्वीकारली पाहिजे. म्हणून हात जोडून सद्गुरूकडे जायचं, अत्यंत नम्र होऊन सद्गुरूकडे जायचं. सद्गुरूकडे गेल्यानंतर सद्गुरूची काही लोक परीक्षा बघतात. म्हणजे सद्गुरूंनी शिष्याची परीक्षा पाहायची का शिष्याने सद्गुरूची परीक्षा पाहायची? मग काही असे विद्वान लोक आहेत, विद्वान, कळलं की नाही? तेव्हा सद्गुरूकडे जेव्हा जायचं ते अतिशय नम्रतेने जर आपण गेलो तरच सद्गुरू जे देतात ते घेण्याची क्षमता आपल्या ठिकाणी निर्माण होते.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.